आणि पडळकर आमच्या धनगर समाजाचे नेते आहेत, पण सध्या ते शासनाच्या बाजूने असल्यामुळे ते आपली प्रखर भूमिका घेताना दिसून येत नाही. मात्र आमची जमात ही खरोखर अनुसूचित जमातीमध्ये धनगरी आहे, जंगलामध्ये फिरणारी भटक्या जमात ही आहे. त्यांचं एका ठिकाणी वास्तव्य नसतं, पण शासनाने सन 2014 मध्ये आम्हाला शब्द दिलेला आहे की तुमची अनुसूचित जमातीमध्ये आम्ही तुमचं आरक्षण देऊ, पण शासन ते पूर्णपणे विसरलेलं आहे. आमची जमात आम्ही इंदोर वगैरे तिथून आलेलो आहोत. इंदोरमध्ये दुसऱ्या राज्यात आमची जमात आहे ST मध्ये, अनुसूचित जमातीमध्ये आहे आणि महाराष्ट्रात मात्र आम्हाला NT मध्ये दिलेलं आहे. त्याला केवळ फक्त 3.5% आरक्षण आहे. हे आरक्षण अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे शासनाने विसरू नये या जमातीला. आम्ही शासनाला आतापर्यंत मतदान केलेलं आहे, पाठिंबा दिला आहे, त्या पाठिंब्यावर शासन उभं राहिलेलं आहे. मात्र आज शासन पूर्णपणे आमची पायमल्ली करत आहे, हे बिलकुल चालणार नाही. दुटप्पी धोरण शासन आमच्या बाबतीत राबवत आहे, ते अजिबात चालणार नाही. असं आज हा मेळावा झाला, परत दादांनी जेव्हा जेव्हा मेळावा बोलवला आम्ही त्या त्या वेळेला येऊ आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा धनगर समाज जर आरक्षण नाही मिळालं तर हा धनगर समाज शासनाला हात दाखवल्याशिवाय राहणार नाही, सत्ता उलथवल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी आमची सर्वांची मागणी आहे की कुठल्याही परिस्थितीत आमच्या धनगर समाजाला ST म्हणजेच अनुसूचित जमातीचं जे आरक्षण आहे फक्त अंमलबजावणी करायची आहे. आमचं काही मागणं नाही, फक्त अंमलबजावणी आहे.
एकीकडे लक्ष्मण हाके ओबीसी आरक्षणासाठी लढत आहे, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
नाही, आता जे ते त्यांच्या जे जागेवरती आहेत, आम्हाला लक्ष्मण हाके साहेबांच्या बाबतीत काही बोलायचं नाही किंवा पडळकर साहेबांच्या बाबतीत बोलायचं नाही. आमची जी मूळ मागणी आहे की आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये गेलं पाहिजे. आमचे मुलं चांगले शिकतील. आज आमचे मुलं शिक्षणामध्ये दूर आहेत. 3.5% आज आमच्या फक्त बिरदेव एकच जो मुलगा आहे IAS झाला आहे तो, आणि ते आज जर आमचा समाज पूर्णपणे ST मध्ये जर असता अनुसूचित जमाती तर बिरदेव सारखे 50 मुलं आमचे IAS झाले असते, जिल्हाधिकारी झाले असते. आज आमचे मुलं त्यामुळे पाठीमागे राहत आहेत. आमची सर्वांची मागणी आमच्या मुलांसाठी, येणाऱ्या पिढीसाठी आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये आमचं आरक्षण मिळालंच पाहिजे, तेव्हाच आमच्या जमातीचा कुठेतरी विकास होणार आहे. अन्यथा आमची ही जमात पूर्णपणे डोंगर दऱ्यामध्ये भटकतच राहणार आहे. आमची परिस्थिती बिकट होणार असं आमचं म्हणणं आहे.